Hello everyone, welcome to OO Academy. पहा, कोल्हापूर महानगरपालिका जी आहे त्याच्यामध्ये अपकमिंग वेकन्सी जी काही येणार आहे ती ANM, GNM, SI यासारख्या पदांसाठी येऊ शकते आणि किती ती वेकन्सी येणार आहे त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये ANM आणि GNM याच्यासाठी न्यू बॅचेस जे आहेत ते सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. तसेच व्हिडिओ लेक्चर जे आहेत ते तुम्ही डाउनलोड करू शकणार आहात आणि व्हिडिओज जे आहेत लेक्चरचे ते अनलिमिटेड वेळा पाहू देखील शकणार आहात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. आणि पहा, तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तरी देखील तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय. आणि याच्यामध्ये रेग्युलर आणि मेंटॉरशिप अशा दोन बॅचेस अवेलेबल आहेत. हे सगळे फीचर्स मेंटॉरशिप बॅचेसमध्ये पण अवेलेबल आहेत, पण मेंटॉरशिप बॅचमध्ये दर 10 स्टुडंटच्या पाठीमागे एक मेंटॉर जे आहे ते प्रोव्हाइड केले जातात आणि हे मेंटॉर तुम्हाला हेल्प आणि गाईड करणार आहेत. जे पण तुमचे वीक सब्जेक्ट आहेत ते इम्प्रूव्ह करण्यासाठी, टेस्ट सिरीजमध्ये एखाद्या सब्जेक्टमध्ये मार्क्स तुम्हाला कमी येत असतील आणि त्याच्यामुळे तुमचं सिलेक्शन होत नसेल तर तो सब्जेक्ट कसा इम्प्रूव्ह करायचा याच्यासाठी ते गायडन्स प्रोव्हाइड करणार आहेत. तर आता आपण बघूया की कोल्हापूर महानगरपालिका, बऱ्याचशा महानगरपालिकांमध्ये सध्या वेकन्सीज येत आहेत. तर कोल्हापूर महानगरपालिकांमध्ये कोणत्या पदांसाठी ज्या आहेत वेकन्सी येऊ शकतायत, किती येऊ शकतायत, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, तुम्हा सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत आणि 29 महानगरपालिका आहेत. तर त्यामध्ये बघा, महानगरपालिकांमध्ये बऱ्याच महानगरपालिकांमध्ये बऱ्याच मोठ्या वेकन्सी आहेत. तर या सगळ्या महानगरपालिका मिळून टोटल 22,000 पेक्षा जास्त पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि याच्यामध्ये सर्वात जास्त संख्या ग्रुप सी आणि ग्रुप डी च्या पदांची आहे असं इथे नमूद केलेलं आहे. आणि बघा, आपण कोल्हापूर महानगरपालिकेबद्दल पाहतोय तर पहा, कोल्हापूर महानगरपालिकेत रिक्त पदे जवळपास 1374 पदे जी आहेत ती रिक्त आहेत आणि तरी पण त्यांनी मागणी केलेली जी काही पदं आहेत ती 182 पदं आहेत. म्हणजे जी काही तुमची वेकन्सी आहे ती 182 पदच भरली जाणार आहेत. पण कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये रिक्त 1374 पदे असून फक्त 182 पदच भरली जाणार आहेत. महानगरपालिकेतील बहुतांश महत्वाची पदं अद्यापही रिक्तच आहेत आणि परिणामी कर्मचारी तसेच अधिकाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा ताण आहे अशी इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. त्याच्यामुळे जर शासनाने याची नोंद घेतली तर तुमची वेकन्सी जी आहे 182 पेक्षा जास्त पदांसाठी पण येऊ शकणार आहे. त्याच्यामुळे प्रिपरेशन करणाऱ्या स्टुडंट्सनी तयारीत राहायचंय. कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये पण तुम्हाला जास्त प्रमाणात वेकन्सी ज्या आहेत ते दिसू शकणार आहेत, कारण 1374 पदं जी आहेत ती रिक्त आहेत. आणि बघा, अतिरिक्त कामाचा ताण आहे. एकूण रिक्त पदांपैकी किमान 50% पदं या टप्प्यात भरली गेली असती तर कर्मचाऱ्यांवर असलेला कामाचा अतिरिक्त ताण कमी झाला असता असं इथं नमूद केलेलं आहे. त्याच्यामुळे बघा, जरी 184 पदांसाठी वेकन्सी अपकमिंग आहे, पण जर शासनाने या गोष्टीचे जर शासनाने कन्सिडर केलं की 1374 पदं जी आहेत ती रिक्त आहेत, तर तुमच्यासाठी डेफिनेटली जास्त प्रमाणात वेकन्सी येऊ शकणार आहे. त्यामुळे प्रिपरेशन करताना तुम्ही ग्रुप सी आणि ग्रुप डी ची जी काही पदं आहेत, जसं की ANM, JNM असेल, सॅनिटरी इन्स्पेक्टर असेल, SI असेल, तर या सगळ्यासाठी व्यवस्थित प्रिपरेशन करा. येणाऱ्या काही दिवसांमध्ये बऱ्याच महानगरपालिकांमध्ये जे आहेत तुम्हाला वेकन्सीज दिसून येऊ शकतायत. सध्या मुंबई महानगरपालिकेची जी आहे ती एक्झाम पार पडलेली आहे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची फॉर्म फिलिंगची प्रोसेस पूर्ण झालेली आहे. DMER ची पण फॉर्म फिलिंगची प्रोसेस पूर्ण झालेली आहे. DMER मध्ये पण नेक्स्ट वेकन्सी तुम्हाला ANM, JNM च्या दिसून येऊ शकतायत आणि या महानगरपालिकांमध्ये तर डेफिनेटली अपकमिंग वेकन्सी आहेतच. त्या रिगार्डिंग बघा, SI साठी पण न्यू बॅच जी आहे ती अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये पण जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, सिलेबस कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या जे काही अपडेटेड सिलेबस आहे त्याच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये अपकमिंग वेकन्सी किती येऊ शकतात आणि किती पदं रिक्त आहेत ही माहिती तुमच्यापर्यंत या व्हिडिओ थ्रू पोहोचवलेली आहे. असेच इम्पॉर्टंट जे काही नोटिफिकेशन्स आहेत किंवा जे काही इम्पॉर्टंट माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.